मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत शिव महापुराणमधील भगवान शिवाच्या 19 अवतारांचे वर्णन, 19 अवताराचे महात्म्य. जो कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात तर आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. शिवजीचा पहिला अवतार वीरभद्र अवतार. दक्षाने आयोजित केलेल्या यज्ञात माता सतीने शरीर सोडले तेव्हा भगवान शिवाचा हा अवतार झाला. जेव्हा भगवान शिवाला हे कळले की तेव्हा त्यांनी रागाच्या भरात त्याच्या डोक्यावरील केस ओढून पर्वताच्या शिखरावर आपटले. त्या केसाच्या पुढच्या भागातून मोठा भयंकर वीरभद्र प्रकटला. शिवाच्या या अवताराने दक्षाच्या यज्ञाचा नाश झाला आणि दक्षाचा शिरच्छेद करून मृत्यूची शिक्षा दिली. तेव्हा वीरभद्र अवतार झाला. दुसरा अवतार पिप्पलाद अवतार. भगवान शिवाच्या पिप्पलाद अवताराचे मानवी जीवनात खूप महत्त्व आहे. पिप्पलादच्या कृपेने शनीच्या दुःखाचे निवारण शक्य झाले अशी आख्यायिका आहे. पिप्पलादांनी देवांना विचारले, माझे वडील दधीची मला जन्मापूर्वी सोडून गेल्याचे कारण काय आहे? तेव्हा शनीच्या दर्शनामुळे असे दुर्दैव निर्माण झाल्याचे देवांनी सांगितले. हे ऐकून पिप्पलादाला खूप राग आला. त्याने शनीला नक्षत्रातून पडण्याचा शाप दिला. शापाच्या प्रभावामुळे त्याचवेळी शनी आकाशातून पडू लागला. देवताच्या विनंतीवरून पिप्पलादाने शनीला माफ केले की जन्मापासून ते 16 वर्षापर्यंत शनी कोणाचेही नुकसान करणार नाही. तेव्हापासून नुसते पिप्पलादाचे स्मरण केल्याची शनीची वेदना पण दूर होते. शिवमहापुराणनुसार स्वतः ब्रह्मदेवाने शिवाच्या या अवताराचे नाव पिप्पलाद असे नाव ठेवलेले आहे. तर पिप्पलाद हा दुसरा अवतार. तिसरा अवतार नंदी अवतार. भगवान शंकर सर्व सजीवांचे प्रतिनिधित्व करतात. भगवान शंकराचा नंदेश्वर अवतार देखील याच गोष्टीचे अनुसरण करतो आणि सर्व सजीवांना प्रेमाचा संदेश देतो. नंदी हे कर्माचे प्रतीक आहे. याचा अर्थ कर्म ही जीवनाची गुरुकिल्ली आहे. या अवताराची कथा पुढील प्रमाणे मी तुम्हाला सांगत आहे. शिलाद मुनी ब्रह्मचारी होते. घराणेशाहीचा अंत पाहून त्यांच्या पूर्वजांनी शिलाद यांना मुले उत्पन्न करण्यास सांगितले. शिलादाने पुत्रहीन आणि मृत्यूहीन संतान प्राप्त करण्याच्या इच्छेने भगवान शिवाची तपश्चर्या केली. तेव्हा स्वतः भगवान शंकरांनी शिलादांना पुत्ररूपात जन्म घेण्याचे वरदान दिले. काही वेळाने जमीन नांगरताना शिलाद यांना जमिनीतून जन्मलेले मूल दिसले. शिलादाने त्यांचे नाव नंदी ठेवले. भगवान शंकरांनी नंदीला आपला गणाध्यक्ष बनवला. अशा प्रकारे नंदी नंदेश्वर झाला. नंदीचा विवाह मरुताच्या कन्या सुयशा हिच्याशी झाला होता, म्हणून नंदी हा अवतार तिसरा आहे. चौथा अवतार भैरव अवतार.
शिव महापुराणातील भैरवाचे वर्णन भगवान शंकराचे पूर्ण रूप आहे. एकदा भगवान शंकराच्या भ्रमाने प्रभावित होऊन ब्रह्मा आणि विष्णू स्वतःला श्रेष्ठ समजू लागले. मग तुळईच्या मध्यभागी एक नर आकृती दिसली. त्याला पाहून ब्रह्मदेव म्हणाले, चंद्रशेखर, तू माझा मुलगा आहेस म्हणून माझा आश्रय घे. ब्रह्मदेवाकडून असे ऐकून भगवान शंकर क्रोधित झाले. तो त्या पुरुष आकृतीला म्हणाला, कालाप्रमाणे शोभून तूच खरा कालराज आहेस. उग्र असणे म्हणजे भैरव. भगवान शंकराकडून हे वरदान मिळाल्यानंतर कालभैरवाने आपल्या बोटाच्या नखाने ब्रह्मदेवाचे पाचवे डोके कापले. ब्रह्मदेवाचे पाचवे डोके कापून भैरव ब्रह्मदेवाच्या हत्येच्या पापासाठी दोषी ठरला. काशीमध्ये भैरवाला ब्रह्महत्येच्या पापातून मुक्ती मिळाली. काशीच्या रहिवाशासाठी भैरवाची भक्ती आवश्यक आहे असे म्हटले जाते. म्हणून चौथा अवतार भैरवाचा आहे. पाचवा अवतार अश्वत्थामा. महाभारतानुसार पांडवाचे गुरु द्रोणाचार्य यांचा पुत्र अश्वत्थामा हाच काल, क्रोध, यम आणि भगवान शंकर यांचा अवतार होता. आचार्य द्रोणाचार्यांनी भगवान शंकरांना पुत्ररूपात प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकरांनी त्यांना पुत्ररूपात अवतार घेण्याचे वरदान दिले होते. वेळ आल्यावर सात्विक रुद्र आपल्या वाटेला द्रोणाचा पराक्रमी पुत्र अश्वत्थामा म्हणून अवतरला. असे मानले जाते की अश्वत्थामा अमर आहे आणि आजही तो पृथ्वीवर राहतो. शिव महापुराण शत्रू दससंहिता 37 नंबर जे पेज नंबर आहे तर त्याच्यावर अश्वत्थामाची कथा आहे. यानुसार अश्वत्थामा अजूनही जिवंत आहे आणि तो गंगेच्या काठेवर राहतो, पण त्याचे वास्तव्य कुठे आहे हे सांगितले नाही आहे. सहावा अवतार शरभ अवतार. भगवान शंकराचा सहावा अवतार म्हणजे शरभ अवतार. शरभ अवतारामध्ये भगवान शंकराचे अर्धे हरिण आणि बाकीचे शरभ पक्षी पुराणात वर्णिलेले 8 पायांचे प्राणी जे सिंहांपेक्षा बलवान असे होते. या अवतारात भगवान शंकराने नृसिंहाचा राग शांत केला होता. लिंग पुराणात शिवाच्या शरभ अवताराची कथा आहे. त्यानुसार भगवान विष्णूने हिरण्यकश्यपूला मारण्यासाठी नृसिंह अवतार घेतला. हिरण्यकश्यपूला मारूनही जेव्हा नरसिंहाचा राग शांत झाला नाही तेव्हा देवता शिवाच्या जवळ गेल्या. तेव्हा भगवान शिवांनी शरभ अवतार घेतला आणि या रूपात ते भगवान नरसिंहापर्यंत पोहोचले आणि त्यांची स्तुती केली. परंतु नरसिंहाचा राग शांत झाला नाही. हे पाहून शरभ रूपातील भगवान शिवांनी नरसिंहाला आपल्या शेपटीत गुंडाळले आणि ते उडून गेले. मग कुठेतरी भगवान नरसिंहाचा राग शांत झाला. त्याने शरभ अवताराची क्षमा मागितली आणि अत्यंत नम्र हावभावाने त्याची स्तुती केली. हा सहावा अवतार शरभ अवतार होता. आता सातवा अवतार गृहपती अवतार.
भगवान शंकराचा सातवा अवतार म्हणजे गृहपती. त्याची कथा मी तुम्हाला सांगते. नर्मदेच्या तीरावर धरमपूर नावाचे नगर होते. तेथे विश्वेश्वर या नावाची पत्नी, शुशुष्मती नावाचे ऋषी राहत होते. शुचुष्मतीला दीर्घकाळ निपुत्रिक राहिल्यानंतर एके दिवशी आपल्या पतीपासून शिवासारखा पुत्र मिळावा अशी इच्छा झाली. मुनी विश्वनर आपल्या पत्नीची इच्छा पूर्ण करण्यासाठी काशीला आले. त्यांनी कठोर तपस्या करून भगवान शिवाच्या वीरेश लिंगाची पूजा केली. एक दिवशी ऋषींना वीरेश लिंगाच्या मध्यभागी एक बालक दिसले. ऋषींनी शिवाची बालरूपात पूजा केली. त्याच्या उपासनेने प्रसन्न होऊन भगवान शंकरांनी त्यांना शुशुष्मतीच्या गर्भातून अवतार घेण्याचे वरदान दिले. नंतर शुचिष्मती गर्भवती झाली आणि शुशुष्मतीच्या गर्भातून भगवान शंकर पुत्राच्या रूपात प्रकट झाले. असे म्हणतात की पितामह ब्रह्मदेवाने त्या बालकाचे नाव गृहपती असे ठेवले होते. तर सातवा अवतार हा गृहपतीचा होता. आठवा अवतार दुर्वासा ऋषी. भगवान शंकराच्या विविध अवतारामध्ये ऋषी दुर्वासाचा अवतारही प्रमुख अवतार धार्मिक ग्रंथानुसार मानला गेला आहे. सती अनुसयाचे पती महर्षी अत्री यांनी ब्रह्मदेवाच्या सांगण्यानुसार पत्नीसह ऋषिकुल पर्वतावर कठोर तपस्या केली. त्यांच्या तपाने प्रसन्न होऊन ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिघही त्यांच्या आश्रमात आले. तो म्हणाला, आमच्या वाटेला तुला तीन पुत्र होतील जे त्रैलोक्यात प्रसिद्ध होतील, मात्यापित्यांची कीर्ती वाढवतील. वेळ आली तेव्हा ब्रह्मदेवाच्या अंशातून चंद्राचा जन्म झाला, विष्णूच्या अंशातून श्रेष्ठ संन्यास पाळणाऱ्या दत्तात्रयाचा जन्म झाला आणि रुद्राच्या अंशातून दुर्वासा ऋषीचा जन्म झाला. असा हा आठवा अवतार होता. आता हा आठवा अवतार दुर्वासा ऋषीचा आहे. नववा अवतार हनुमान. भगवान शिवाचा हनुमान अवतार सर्व अवतारांमध्ये श्रेष्ठ मानला जातो. या अवतारात भगवान शंकराने वानराचे रूप धारण केले. शिवपुराणानुसार विष्णूने मोहिनी रूप पाहून देव आणि दानवांना अमृत वाटताना भगवान शिवाने लीलेवर मोहित होऊन आपले वीर्य सोडले. सप्तऋषींनी ते वीर्य काही पानांमध्ये साठवले. जेव्हा वेळ आली तेव्हा सप्तऋषींनी वानरराज केसरीची पत्नी अंजनीच्या कानात भगवान शिवाचे वीर्य टाकले आणि त्यातून तेजस्वी आणि पराक्रमी श्री हनुमानाचा जन्म झाला. नववा अवतार हनुमानाचा अवतार होता. दहावा अवतार वृषभ अवतार. भगवान शंकरांनी विशेष परिस्थिती वृषभ अवतार घेतला. या अवतारात भगवान शंकराने विष्णूच्या पुत्राचा वध केला. धार्मिक ग्रंथानुसार भगवान विष्णू जेव्हा राक्षसांना मारण्यासाठी अधोलोकात गेले तेव्हा त्यांना तेथे अनेक चंद्रमुखी स्त्रिया दिसल्या. विष्णूने त्यांच्याबरोबर पळून जाऊन अनेक पुत्र उत्पन्न केले. विष्णूंच्या या पुत्रांनी पाताळांपासून पृथ्वीवर मोठा त्रास दिला. त्यांच्यामुळे घाबरलेल्या ब्रह्माजींनी ऋषी मुनींना शिवाकडे नेले आणि रक्षणासाठी प्रार्थना करू लागले. तेव्हा भगवान शंकरांनी वृषभ अवताराचे रूप धारण करून विष्णूच्या पुत्राचा वध केला.
11वा अवतार यतीनाथ अवतार. भगवान शंकरांनी यतीनाथाचा अवतार घेऊन पाहुण्याचं महत्त्व पटवून दिलं होतं. या अवतारात पाहून बनून त्यांनी भील दाम्पत्याची परीक्षा घेतली. त्यामुळे भील दाम्पत्याला आपला जीव गमवावा लागला. धार्मिक ग्रंथानुसार शिवभक्त आहुक आहुका भील दाम्पत्य अर्बुदाचल पर्वताजवळ राहत होते. एकदा भगवान शंकर यतीनाथाच्या वेशात त्याच्या घरी आले. भील दाम्पत्याच्या घरी रात्र काढण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली. आहुकाने आपल्या पतीला गृहस्थांच्या नम्रतेची आठवण करून देत बाहेर रात्र घालवण्यासाठी आणि यतीला घरात विश्रांती देण्यासाठी स्वतःला धनुष्यबाण देऊ लागले. अशा प्रकारे आहुक धनुष्यबाण घेऊन बाहेर गेला. पहाटे आहुका आणि यांनी पाहिले की आहुकाला वन्य प्राण्यांनी मारले आहे. हे ऐकून यतीनाथ खूप दुःखी झाला. तेव्हा आहुकाने त्यांना शांत केले आणि सांगितले की तुम्ही शोक करू नका. पाहुण्याच्या सेवेत जीव ओवाळून टाकणे हा धर्म आहे आणि त्याचे पालन केल्याचे आपण धन्य होतो. जेव्हा आहुका आपल्या पतीच्या चिंतेत जळू लागली तेव्हा शिवाने तिला दर्शन दिले आणि तिला पुढील जन्मात पुन्हा आपल्या पतीला भेटण्याचे वरदान दिले. आता 12वा अवतार कृष्ण दर्शन अवतार. या अवतारात भगवान शिवाने यज्ञ इत्यादी धार्मिक कार्याचे महत्त्व सांगितले आहे. त्यामुळे हा अवतार पूर्णपणे धर्माचे प्रतीक आहे. धार्मिक ग्रंथानुसार राजा नभगाचा जन्म इक्ष्वाकुशी श्रद्धादेवाच्या 9व्या पिढीत झाला. तेव्हा ते अभ्यासासाठी गुरुकुलात परतले नाही. तेव्हा त्यांच्या भावांनी राज्याची विभागणी केली. ही बाब नाभागाला कळताच तो वडिलांकडे गेला. पित्याने नाभगाला सांगितले की यज्ञ करणाऱ्या ब्राह्मणाची आसक्ती दूर करून त्यांचा यज्ञ पूर्ण करून संपत्ती मिळवावी. यानंतर यज्ञभूमीवर पोहोचल्यानंतर नभगाने वैश्य देवसूक्तांचा स्पष्ट उच्चार करून यज्ञ केला. अंगारिक ब्राह्मण नाभगाला यज्ञ अवशेष धन देऊन स्वर्गात घेऊन गेले. त्याचवेळी कृष्ण दर्शनाच्या रूपात शिव प्रकटले आणि म्हणाले की यज्ञातील उरलेल्या संपत्तीवर त्याचा अधिकार आहे. जेव्हा वाद झाला तेव्हा कृष्ण दर्शनाचे रूप असलेल्या भगवान श्रीकृष्णांनी वडिलांकडून निर्णय घेण्यास सांगितले. नभागाने विचारल्यावर श्रद्धदेव म्हणाले, तो मनुष्य शंकर हा देव आहे. यज्ञातील उरलेली वस्तू त्याच्या मालिकेची आहे. वडिलांचे म्हणणे मान्य करून नभगाने शिवाची स्तुती केली. असा हा 12वा अवतार कृष्ण अवतार होता. 13वा अवतार अवधूत अवतार. भगवान शंकरांनी अवधूत अवतार घेऊन इंद्राचा अहंकार ठेचला होता. धार्मिक ग्रंथानुसार एकदा बृहस्पती आणि इतर देवतासह इंद्र शंकराच्या दर्शन घेण्यासाठी कैलास पर्वतावर गेला होता. इंद्राची परीक्षा घेण्यासाठी शंकरांनी अवधूतीचे रूप घेतले, धारण करून त्यांचा मार्ग रोखला. इंद्राने त्या माणसाला वारंवार अवज्ञा करून त्याचा परिचय विचारला, तरीही तो गप्प राहिला नाही. यावर संतापलेल्या इंद्राने अवधूतवर हल्ला करण्याची आपली व्रज सोडावी असे वाटताच त्याचा हात स्तब्ध झाला. हे पाहून बृहस्पतीने शिवाला ओळखले आणि अवधूताची अनेक प्रकारे स्तुती केली. त्यामुळे शिवाने इंद्राला क्षमा केली. भिक्षुवरी अवतार. भगवान शंकर हे देवांचे दैवत आहे. जगाला जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाच्या जीवनाचा तो तारणहारही आहे. भगवान शंकराचा भिक्षुवरी अवतार हाच संदेश देतो. धार्मिक ग्रंथानुसार विदर्भाचा राजा सत्यरथ शत्रूंनी मारला होता आणि त्याच्या गरोदर पत्नीने शत्रूंपासून लपून आपले प्राण वाचवले. कालांतराने तिने एका मुलाला जन्म दिला. राणी तलावावर पाणी प्यायला आली तेव्हा मगरीने तिचे भक्ष्य बनवले. त्यानंतर मुलाला भूक लागली, तहान लागली. तेवढ्या शिवाच्या प्रेरणेने तेथे एक भिकारी तेथे पोचला. तेव्हा शिवाने भिकाऱ्याचे रूप धारण केले. त्या मुलीची त्या भिकाऱ्याची ओळख करून दिली आणि त्याला काळजी घेण्याची सूचना दिली. असे सांगितले की हा बालक विदर्भ राजा सत्यरथ याचा मुलगा आहे. सर्व म्हणत शिवाने भिकाऱ्याच्या रूपात त्या भिकाऱ्याला त्याचे खरे रूप दाखवले. शिवाच्या आज्ञेनुसार त्या भिकाऱ्याला त्या बालकाचा सांभाळ केला. मोठे होऊन त्या बालकाने शिवाच्या कृपेने आपल्या शत्रूचा पराभव केला आणि पुन्हा पुन्हा आपले राज्य मिळवले. तर असा हा 14वा अवतार होता. आता हा सुरेश अवतार 15वा. भगवान शंकराचा सुरेश्वर इंद्र अवतार त्याच्या भक्तांवरील प्रेम दर्शवतो. या अवतारात भगवान शंकरांनी लहान बालक उपमन्यूच्या भक्तीवर प्रसन्न होऊन त्याला आपल्या परमभक्तीचे आणि अमरपदाचे वरदान दिले. धार्मिक ग्रंथानुसार व्याघ्रपदाचा मुलगा उपमन्यू हा आपल्या मामाच्या घरी वाढला. दुधाच्या हव्यासापोटी तो नेहमी त्रस्त होता. त्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्याच्या आईने त्याच्या शिवाचा आश्रय घेण्यास सांगितले. त्यावर उपमन्यू जंगलात गेला. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू लागला. शिवाने सुरेश्वर इंद्ररूप धारण करून त्याला दर्शन दिले आणि शिवाची अनेक प्रकारे टीका करू लागला. यावर उपमन्यू रागवला आणि इंद्राचा वध करायला उभा राहिला. उपमन्यूची प्रबळ शक्ती आणि स्वतःवरील अढळ श्रद्धा पाहून शिवाने त्याला त्याचे खरे रूप दाखवले आणि त्याला क्षीरसागरसारखा अविनाशी सागर दिला. त्याच्या विनंतीवरून दयाळू शिवाने त्यांना परमभक्तीचे पदही दिले. 17वा अवतार किरात अवतार. किरात अवतारात भगवान शंकर पांडुपुत्र अर्जुनाच्या शौर्याची परीक्षा घेतली. महाभारतानुसार कौरवांनी कपटाने पांडवाचे राज्य बळकावले आणि पांडवांना वनवासात जाऊ लागले. वनवासाच्या काळात अर्जुन भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी तपश्चर्या करत असताना दुर्योधनाने पाठवलेला मूड नावाचा राक्षस अर्जुनाला मारण्यासाठी डुकराच्या रूपात तेथे आला. अर्जुनाने आपल्या बाणाने डुकरावर हल्ला केला. त्याचवेळी भगवान शंकराने किराताचे वेश घेऊन त्याच डुकरावर बाण सोडला. शिवाच्या भ्रमामुळे अर्जुन त्याला ओळखू लागला नाही आणि आपल्या बाणाने वराह मारला गेला असे म्हणू लागले. यावर दोघांमध्ये वादविवाद झाला. अर्जुनाने किरात वेशभूषा करून शिवाशी युद्ध केले. अर्जुनाचे शौर्य पाहून भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्याच्या खऱ्या रूपात आले आणि अर्जुनाला कौरवांवर विजय मिळवून दिला. आता 17वा अवतार सुरांतरका अवतार.
पार्वतीचे वडील हिमाचल याच्याकडे आपल्या कन्याचा हात मागण्यासाठी शिवाने सुतनरकाचा वेश धारण केला. हातात डमरू घेऊन शिवनटाच्या रूपात हिमाचलाच्या घरी गेले आणि नाचू लागले. नटराज शिवाने इतके सुंदर आणि सुंदर नृत्य केले की सर्वजण प्रसन्न झाले. हिमाचलाने नटराजाला भिक्षा मागितली तेव्हा नटराज शिवाने पार्वतीला भिक्षा मागितली. यावर हिमाचल राजा खूप संतापले. काही वेळाने नटराज शिवाची वेशभूषा करून पार्वतीला आपले रूप दाखवून निघून गेले. त्याच्या निघताना मैना आणि हिमाचलाला दैवी ज्ञान मिळाले आणि ते पार्वतीला देण्याचा निर्णय केला. 18वा अवतार ब्रह्मचारी अवतार. दक्षाच्या यज्ञात प्राणाची आहुती देऊन हिमालयात सतीचा जन्म झाला. तेव्हा तिने शिवाला पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपस्या केली. पार्वतीची परीक्षा घेण्यासाठी शिव ब्रह्मचारीच्या वेशात आले आणि तिच्या जवळ आले. ब्रह्मचारींना पाहून पार्वतीने त्यांची विधिवत पूजा केली. जेव्हा ब्रह्मचारीने पार्वतीला तिच्या तपश्चर्येचा हेतू विचारला तेव्हा तिने शिवाची निंदा करण्यास सुरुवात केली. त्याला स्मशानात निवासी आणि कापलिक देखील म्हटले. हे ऐकून पार्वतीला राग आला. पार्वतीची भक्ती आणि प्रेम पाहून शिवाने तिला आपले खरे रूप दाखवले. हे पाहून पार्वतीला खूप आनंद झाला. हा झाला 18वा अवतार. आता 19वा अवतार तर यक्ष अवतार. देवाचा अन्याय आणि खोटा अभिमान दूर करण्यासाठी शिवाने यक्ष अवतार धारण केला. धार्मिक ग्रंथानुसार जेव्हा देव असुरांच्या समुद्रमंथनादरम्यान भयानक विष बाहेर पडले तेव्हा भगवान शंकरांनी ते हलाहल विष प्राशन केले, आपल्या आतड्यात बंद केले. त्यानंतर अमृत कलश बाहेर आला. अमृत प्यायल्याने सर्व देव अमर झाले. आपण सर्वात शक्तिशाली असल्याचा अभिमान त्यांना वाटू लागला. देवांचा हा अभिमान मोडण्यासाठी शिवाने यक्षाचे रूप धारण केले. देवांसमोर एक पेंडा ठेवला आणि त्याला तो तोडण्यास सांगितले. सर्व शक्ती लावूनही तो देवांना पेंडा कापू शकला नाही. तेव्हा आकाशातून वाणी आली की हा यक्ष सर्व अभिमानाचा नाश करणारा भगवान शंकर आहे. सर्व देवतांनी भगवान शंकराची स्तुती केली आणि त्याच्या अपराधाबद्दल क्षमा मागितली. तर अशा या 19 अवताराची कथा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने सांगितली आहे. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल.